राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. या शाळांना 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर. नेमक्या कोणत्या शाळा या ठिकाणी सुट्टी घेऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे व परिपत्रक मार्फत बघूया मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, हे आहे शासनाचं परिपत्रक, दिनांक 14 नोव्हेंबर रोजीचं हे परिपत्रक आहे मित्रांनो. याच्यात नेमकं काय म्हणतो बघा. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल, म्हणजे ज्या ठिकाणी सर्व शिक्षकांना इलेक्शन ड्युटी असेल अशा ठिकाणी त्या शाळेच्या संबंधित मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात ही विनंती. म्हणजेच आपली शाळा चालू ठेवायची किंवा नाही ठेवायची ही संबंधित मुख्याध्यापक व व्यवस्थापन ही निर्णय घेईल, अशा पद्धतीचे ही शासनाचं परिपत्रक. धन्यवाद मित्रांनो.